जो गुंडा है, जो अंडरवर्ल्ड में है, उस पर हम भरोसा कैसे करें? हमको तो बिल्कुल भरोसा नहीं है। हम नहीं देना चाहते हैं उनको रूम। हम चाहते हैं यहाँ से थ्री के भी हटाइए।
की लोखंडवाल्याचे चार टक्के आहेत, डी बी रिअलचे एकवीस टक्के आहेत आणि जो हे आहे म्हणजे प्रेस्टिज ग्रुप ऑफ इंडस्ट्री त्याचे सिक्स्टी फाय पर्सेंट आहे. मग आमचा विकास कोण करणार? एक एक आमचं हे करतोय, नाव लावतोय, दुसरा कान कान टोचतोय आणि तिसरा आम्हाला पोचतोय.
वो बनाकर देंगे उसका क्या गारंटी है? आते हैं बोल के जाते हैं खाली करके जाओ। डी बी वाला सलीम बालवाज बोलता है खाली करो, प्रेस्टीज वाला बनाने वाला है वो हमारे सामने ना हमसे मीटिंग करता है ना वो कोई बातचीत करता है। हम सब कैसे समझे, हम किस पर भरोसा करें?
ॲक्च्युली मला असं वाटतंय की आदित्य ठाकरे साहेब इथे येतच नाहीत आणि त्यांच्या आशीर्वादाने होते की काय असं वाटतंय आम्हाला हे.
लेकिन इसका जवाबदार कौन है? ना स्थानिक नेता है, ना स्थानिक शासन, पुलिस प्रशासन, S R A S R A के नाम पे इतना बड़ा घोटाला हो रहा है साउथ मुंबई के अंदर। मुझे लगता है इसके आने वाले दिनों में बहुत बड़ा एक एस I T committee बनाएंगे तो इसका बहुत बड़ा एक संघर्ष नज़र आएगा कि ये कितना बड़ा डी बी रियल्टी जो है कि घोटालेबाजी।
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळीतील Jijamata Nagar S R A प्रकल्प हा नामांकित प्रकल्प काही कालावधीत ओळखला जाणार आहे, परंतु हे हा प्रकल्प होत असताना इथल्या स्थानिकांच्या, या झोपडपट्टीवासियांच्या काही बेसिक समस्या त्यांच्या समोर आलेल्या आहेत. एस आर ए प्रशासनावरती नाराजी, तर कधी विकासकांवरती नाराजी, कधी राजकीय पुढाऱ्यांवरती नाराजी, असे हे विषय वरळीतील Jijamata Nagar परिसरातून बाहेर येत आहेत. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते व ह्या Jijamata Nagar परिसरातील रहिवासी विद्याधर गायकवाड आहेत. गायकवाडजी, नेमकं काय सांगताय, काय विषय होतोय, काय हा काय काय गालबोट लागतंय विकासाला आपल्या?
तर सर्वप्रथम तर मी तुमचे आभार मानतो. ह्या साऊथ मुंबई न्यूजच्या वतीने तुम्ही इथे आलात आणि आम्हाला ह्या मा ह्या संदर्भात सहकार्य करताय. सर, प्रॉब्लेम असा आहे की इथे एकोणीसशे एकाहत्तरपासूनची ही आमची झोपडपट्टी इथे स्था स्थापित आहे, पण एवढ्या वर्षांनी जे काही घडलं आहे इथे बरेच बिल्डर आले आणि त्यांचं म्हणजे व्यव हे केलं त्यांनी. पण आता अगोदर इथे जो लोखंडवाला बिल्डर आला, त्याच्यानंतर तो डी बीवाला आला, आता मी असं ऐकतोय की ते थर्ड पर्सन प्रॅस्टिजवाला. तर मग आम्हाला एवढं नेमकं माहिती नाही सर कोणता आमचा बिल्डर आणि आमचा विकास कोण करणार आहे, हा प्रश्न आमचा आहे. पण जो काय करतोय आता तो अवैधरित्या सर्व इथे प्रॉब्लेम चालू आहेत. आणि सर एक तुम्हाला सांगतो, आमचे अवैधरित्या नेमकं म्हणजे इथे जो एस आर एचा प्रकल्प राबवला जातो थ्री थ्री केमध्ये, या थ्री केमध्ये फक्त झोपडपट्टी हा विषय आहे.
अवैधरित्या प्रॉब्लेम चालू नेमकं काय?
झोपडपट्टीला तीनशे पाचचा जी आर पास झालेला आहे, म्हणजे जे स्क्वेअर फीट आहे तीनशे पाच. आणि इथे पीच कॉलनी आहे सर, इथे जिजामाता नगरची, मग ते पीच कॉलनीला पाचशे साठ देणार आहे म्हणे, तर पाचशे साठ कोणत्या अँगलनी देणार बिल्डर? तो आम्हाला तो दुसरा प्रश्न पडला आहे, बरोबर आहे. आणि तो आणखीन एक प्रश्न असा आहे की या ह्या परिसरामध्ये जो डी बी रिअल्टी म्हणून आपला जो विकासक आला आहे त्या विकासकाच्या माध्यमातून इथे विकास होणार आहे म्हणतात, पण तो पण इथे आहे की नाही ते पण माहिती नाही सर. आणि प्रॉब्लेम असा आहे की असं मला म्हणजे माहिती म्हणजे माहिती का मिळाली आहे की लोखंडवाल्याचे चार टक्के आहेत, डी बी रिअलचे एकवीस टक्के आहेत आणि जो हे आहे म्हणजे प्रेस्टिज ग्रुप ऑफ इंडस्ट्री त्याचे सिक्स्टी फाय पर्सेंट आहे. मग आमचा विकास कोण करणार? एक एक आमचं हे करतोय, नाव लावतोय, दुसरा कान कान टोचतोय आणि तिसरा आम्हाला पोचतोय. हाच प्रकार झाला ना सर, असं म मराठी भाषेमध्ये म्हणण्यात गेलं तर. पण व्यवस्थितरित्या जर विकास जर करायचा असेल असेल तर आम्ही विकासाला विरोध नाही सर. आमचा विकास होणं गरजेचं आहे आणि ह्या स्लमच्या माध्यमातून आम्हाला पण बिल्डिंगमध्ये जाण्याचं हौस आहे ना सर. आणि ते सर्व होत असताना इथे बरेच काही समस्या आहे. आता समस्या एक सांगतो तुम्हाला, जेव्हा विकास इथे विकास होण्याची जेव्हा प्रक्रिया सुरू होते ना तेव्हा एस आर ए आणि जो बी एम सी हे जर तोडण्याची जेव्हा प्रक्रिया चालू होते बिल्डरांची आणि थ्री केच्या माध्यमातून बायोमॅट्रिक वगैरे सगळी झालेली आहे, त्या बायोमॅट्रिकच्या माध्यमातून पण असं आम्हाला ग प्रश्न पडला आहे की बायोमॅट्रिक ऑलरेडी बी एम सीनी केले की नाही. जर केली असेल तर बी एम सी ते पडत का नाही किंवा एस आर एचे माणसं काय येत नाहीत? आणि तोडते वेळेस आहे ना सर, कोणत्याही परिसरामध्ये मुंबईतल्या कोणत्याही स्लममध्ये असं को असं नाही फक्त खिडकी आणि दरवाजा तोडतात आणि स्ट्रक्चर तसंच ठेवतात आणि ते ठेवल्याच्या नंतर जे बुलडोजर येऊन ती जमीन भुई जी जी जमीन असते भुईसपाट केली जाते. पण इथे तसं होत नाही. बिल्डरचे जे माणसं येतात, आम्ही बिल्डरच्या विरोधात नाही, आम्ही विकासाच्या विरोधात नाही, पण आम आमचा विरोध आहे की इथे आम्हाला आमची हक्काची घरं कशी मिळणार तो आम्हाला विरोध आहे आणि का कोणत्या पद्धतीने देणार आहेत
म्हणजे तुम्हाला क्लिअरिटी नाही आहे आणि तुम्हाला मांडणी केलेली नाही आहे कशा पद्धतीने प्रोव्हिजन होणार आहेत, कशा पद्धतीने ते विकास होणार आहे याची तुम्हाला पूर्वकल्पना दिलेली नाही. मग याबाबत एस आर ए प्रशासनाकडे तुम्ही तक्रारी केल्यात का?
हे बघा, काय माहिती, आमची जी सोसायटी आहे जरा हां जिजामाता संघ जिजामाता संघ समिती नियोजित ही जी आमची सोसायटी आहे ह्याच्या माध्यमातून आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. ते पण बी एम सीला केले आहेत, एस आर एच्या ऑफिसला केले आहेत, आमचा आम आमचा जो लॉयर आहे त्यांना पण केलेला आहे. आणि आमची आमची परवा जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये हे पण सिद्ध झालं आहे की तो बिल्डर जो काम करतो आहे तो आपल्या परीने बरोबर काम करत नाही.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
म्हणजे काय करतोय?
म्हणजे तो बघा सर, कसं माहिती आहे, आम्हाला असं ऐकण्यात आलेलं आहे की म्हणजे जनसंपर्काच्या ह्याच्यातनं की बाबा ही जमीन खाली करून तो प्रेस्टीज प्रेस्टीज ग्रुप ऑफ इंडस्ट्रीला देणार आहे, म्हणजे जो विकासक आहे, आणि हां दुसऱ्याला विकणार आहे प्रोजेक्ट.
दुसऱ्याला विकणार प्रोजेक्ट.
पण दुसऱ्याला विकल्याच्या नंतर जे आम्हाला जो त्यांनी म्हणजे आता जर बघायला गेलं तर ॲग्रीमेंट जी करतोय ती शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती करतोय सर. पण आता जर जे आर निघाले पाचशे रुपयावरती, पा पाचशे रुपयाच्या ज्या स्टॅम्प पेपरवरती करायला पाहिजे. पण आता जो पा जे शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती जे ॲग्रीमेंट झालेत आणि सर्व तुटलेले, त्याचं काय? ते लिगल प्रोसिजरमध्ये जर बघायला गेलं तर त्या बिचाऱ्यांचे घरं उद्ध्वस्त झालेत ना सर ती, मग ती क तू कसं काय देऊ शकतो? आणि फर्स्ट लिस्टला तू पात्र दाखवतोय, सेकंड लिस्टला पात्र दाखवतोयस आणि थर्ड लिस्टला जो तुम्ही त्यांच्या सिग्नेचर करत नाही किंवा त्यांच्या म्हणजे त्यांच्या बाजूनी बोलत नाही तर त्यांना अपात्र करतायत. आता बरेच अपात्र आहेत इथे, सातशे त्रेचाळीस घरं अपात्र आहेत आमच्या सात नगरा सहा नगरामध्ये. हां बरोबर आहे. मग बघायला गेलं तर तुम्हाला सांगतो सर, मोठी मोठा प्रोजेक्ट आहे सर हा, सव्वीस एकर जमिनीचा प्रोजेक्ट आहे आणि त्यातले सतरा एकर जमीन तर ऑन ऑन आहे. तुम्ही बघा ना इकडे इकडे बघा, ही ही सतरा एकर जमीन आहे सर पूर्ण. आणि जर बघायला गेलं तर हा मोठा प्रोजेक्ट आहे. हां, आणि म्हणायचं गेलं, थांबा, ॲक्च्युली असं जर बघायचं असेल तर त्या संदर्भात तुम्ही पहा आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ते सांगा की प्रशासनाला जाग येऊन दे. प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि सर हे तोडले बघा, ह्या तोडल्या जे मच्छर होत आहेत, इथे पाणी साचलं जातं आहे बघा, हे पाणी साचलं जातं आहे. सकाळी तुम्ही येऊन बघा, संपूर्ण पाणी घरामध्ये पाणी जातं आहे सर्वांचं. बघा हे गटा बघा, जे जे इथले रहिवासी आहेत. हां हां आता हा प्रश्न जर होत असेल तर मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी काय आवाज उचलू शकत नाही का सर?
थांबा, तिकडे येऊन बोलतो, थांबा थांबा.
पूर्ण आमची सोसायटी उचलू शकत नाही का? आम्ही रहिवासी आहेत. आणि दुबाज असं आहे की बाबा आम आम्हाला विकास पाहिजे. आम्हाला आम्हा बघा, गव्हर्नमेंटनी काय सांगितलं आहे, गलीच्या वस्तीमध्ये राहू शकत नाही, त्यांना विकास पाहिजे. आणि साऊथ मुंबई सर आत्ता जर बघायला तर एक लाख रुपये स्क्वेअर फीटची जागा ही, मग आम्हाला कवडी मोलाने इथनं बाहेर काढतायत. हे योग्य वाटतंय का तुम्हाला तरी सर? तुम्ही तुमच्या माध्यमातनं
नाही, बाहेर काढतात पण घरं देणार ना रिडेव्हलप करून.
पण माहितीच नाही ना सर कोणता विकासक आहे आमचा. आम्हाला आम्हाला माहिती पाहिजे ना की विकासक आमचा कोण आहे. एकतर लोखंडवाला आहे की डी बी आहे की अर्बन डेव्हलपर म्हणजे तो प्रेस्टीजवाला आहे. आम्हाला माहितीच नाही आमचा विकासक कोण आहे.
बांद्रा ऑफिसला एस आर एचे अधिकारी तुम्हाला काय सांगतात यावरती?
हे बघा काय माहिती आहे, ही सविस्तर माहिती आमचे ब्रिजेशची आहेत आणि इथले जे नियोजित अध्यक्ष ते संपूर्ण पत्रव्यवहार केला आहे सर आम्ही, ते तुम्हाला सविस्तर सांगतील.
ब्रिजेशजी बोला.
सबसे पहले तो साउथ मुंबई का मैं जीजामाता संघ समिति की तरफ से उनका हार्दिक स्वागत करता हूं कि हमारे इस लड़ाई को, इस मुहिम को इस आगे बढ़ाने के लिए आपका धन्यवाद। सर, आपको बताना चाहते हैं, पिछले दो हज़ार तीन से ये प्रोजेक्ट चालू है लोखंड वाले के माध्यम से, आज दो हज़ार चौबीस आ गए। पिछले बीस सालों से दो दशक चले गए, लेकिन इस नगर का विकास के नाम पे सिर्फ विनाश किया जा रहा है।
यहाँ पे एक्चुअली बिल्डर है कौन, रहवासियों को दिशा भूल किया जा रहा है। पिछले दस साल से लोखंड वाला था दो हज़ार बारह तक, बारह के बाद अचानक डी बी रियल्टी आता है, वो दस साल लेके जाता है, दो हज़ार बाईस तेईस में अचानक एक्टिविटी चालू कर देती है, जबकि ये प्लॉट पे पूरे थ्री के लगा हुआ है ऑलरेडी। थ्री के ना हटाते हुए दूसरा बिल्डर कैसे आके यहाँ पे एग्रीमेंट कर सकता है? ये एक बहुत बड़ा सवाल है। मैं सोसाइटी के माध्यम से हमारे कुछ मांगे हैं, कुछ सवाल जवाब है जो आपके मीडिया के माध्यम से लोगों को, शासन प्रशासन को मैं बताना चाहता हूँ कि ये चीज़ें हमारे चार हज़ार जो गरीब रहवासी हैं उनका क्या, आज जो घर उजड़ रहा है उनका जवाबदार कौन है? शासन प्रशासन अगर ज़मीन पे है तो कहाँ है? आज इतने घर उजड़ रहे, विदाउट नोटिस दिए इन लोग सब घर तोड़ रहे हैं। आप देख रहे हैं, आपके सामने मंजर है, लेकिन इसका जवाबदार कौन है? ना स्थानिक नेता है, ना स्थानिक शासन, पुलिस प्रशासन, S R A S R A के नाम पे इतना बड़ा घोटाला हो रहा है साउथ मुंबई के अंदर। मुझे लगता है इसके आने वाले दिनों में बहुत बड़ा एक एस I T committee बनाएंगे तो इसका बहुत बड़ा एक संघर्ष नज़र आएगा कि ये कितना बड़ा डी बी रियल्टी जो है कि घोटालेबाजी और ये लोगों को गुमराह करके। आप जैसे गायकवाड़ जी ने बताया कि पिछले ये तीन बिल्डर होने के बाद भी ये नगर का विकास नहीं हो पा रहा है। और है कौन एक्चुअली में? एग्रीमेंट किसी और के साथ, ये सारे प्रोजेक्ट किसी और के नाम, बैनर पोस्टर पे किसी और का नाम, यानी पब्लिक कंफ्यूज है यहाँ पे हो क्या रहा है बताने में भी लोग लोगों को यहाँ सोसाइटी के माध्यम से लोगों को कंफ्यूज किया जा रहा है। नौ नौ लाख रुपए का लालच दे के उनका घर तोड़ा जा रहा है, ना उनके साथ सही एग्रीमेंट हो रहा है, ना ही कुछ हो रहा है। अब इस दिशा में आपके माध्यम से मैं शासन प्रशासन को मेरा सवाल है कि अभी तो जागो, जनता का घर उजड़ चुका है, अभी तो आओ।
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
मेरा नाम रेखा जायसवाल है। हमको पुनर्विकास के लिए बिल्डर से कोई विरोध नहीं है, लेकिन वो उल्टा जो है कागज़ पत्री कुछ भी बराबर नहीं दे रहे, ना रजिस्टर करके दे रहे, ना टू टेन थर्टी थ्री से थर्टी जो भी है उससे भाड़ा नहीं दे रहे हैं और ज़बरदस्ती आकर धमकी पर देते हैं कि सब खाली कर दीजिए।
कौन धमकी दे रहा है आपको?
बिल्डर सलीम बलवा जो डी बी रियल्टी के बिल्डर हैं वो हमको आकर धमकी देते हैं।
आपने पुलिस में कंप्लेंट नहीं किया इसकी?
किया हमने, किए हैं, किया है, हर चीज़, कुछ कार्रवाई नहीं है। मीटर निकाल दे रहे हैं, फिर अपात्र पात्र जो भी है, जब पात्र नहीं है तो कैसे रूम खाली करवा सकते हैं? सबसे पहली बात तो ये जो टू जी घोटाले में अंदर जा चुके उनको हम कैसे दे दें अपना रूम? हमको भरोसा तो दिलाएं कम से कम।
कि आप बनाकर दोगे, वो बनाकर देंगे उसका क्या गारंटी है? आते हैं बोल के जाते हैं खाली करके जाओ, डी बी वाला सलीम बालवास बोलता है खाली करो, प्रेस्टीज वाला बनाने वाला है वो हमारे सामने ना हमसे मीटिंग करता है ना वो कोई बातचीत करता है। हम सब कैसे समझे, हम किस पर भरोसा करें? अभी देखिए ये सब रेबिट गिराया हुआ है, इसकी वजह से मोरी जाम हो जा रही है, गटर जाम हो जा रहा है। सर हम किसको बताएं, कोई हमारी सुनवाई नहीं है, किसके पास जाए, किसको हम गुहार करें? और लाइट भी बीच में हमारा मीटर ही निकाल दिए, बोलते हैं केबिन हटाएंगे। अब वो केबिन हमारे घर के ठीक सामने है, अगर केबिन निकाल देते हैं तो हमारा मीटर जो हमारा तीन सौ नब्बे नंबर है वो भी तो हमारा कुछ प्रूफ है, हमको क्यों परेशान कर रहे हैं? उसका भी तो हमको कुछ मिलना चाहिए, कुछ बातचीत होनी चाहिए, कुछ सही तरीके से होना चाहिए, कुछ भी नहीं हो रहा है, सिर्फ हमको परेशान किया जा रहा है। बस कहते हैं कि जल्दी जल्दी आप सब खाली करके जाइए यहाँ से। उसके लिए कुछ हमको भी तो विश्वास दिलाइए कि हम किस बेस पर खाली करके जाएं, हमको बनाकर देंगे या नहीं देंगे, क्या है आप बताइए तो सही। और जो चोर है, जो गुंडा है, जो अंडरवर्ल्ड में है, उस पर हम भरोसा कैसे करें? हमको तो बिल्कुल भरोसा नहीं है, हम नहीं देना चाहते हैं उनको रूम। हम चाहते हैं यहाँ से थ्री के भी हटाइए, अगर हटता है तो हमारे लिए अच्छा है, हमको ये बिल्डर ही नहीं चाहिए। हम सब बहुत परेशान हैं।
मी कल्पना गायत्री प- आपल्या न्यूज चॅनलचं हार्दिक स्वागत करते. तुम्ही आमच्या समस्या जाणून घ्यायला इथपर्यंत आलात. माझा प्रश्न फक्त एवढाच आहे प्रशासनाला, ह्या बिल्डरने एकही ॲन्युअल जनरल मीटिंग लावली नाही. आमच्या इथे एवढं मोठं गार्डन आहे, कोणतं पण प्रोजेक्ट व्हायच्या आधी एक मीटिंग लागते. लोकांना स त्यांचं सगळं सांगितलं जातं की इथे ही बिल्डिंग तुमची बनणार, इथे माझं सेलेबलमध्ये आम्ही इथे बनवणार, इथे तुम्हाला फायर ब्रिगेडची जागा किंवा काय जे पार्किंग असते काय असते ते सांगे प्लॅन सांगितला जातो की नाही. आम्हाला एकही प्लॅन माहिती नाही किंवा या झोपडपट्टी धारकांना पण माहिती नाही. आम्ही तर पीच कॉलनीमध्ये जिजामातामध्ये राहतो, पण आम्हाला पाचशे साठचा लॉलीपॉप दाखवतो, पण कोणत्या बेसिसवर दाखवतोस तो? आम्हाला थ्री के वन लागलेलं आहे आणि आमच्या इथले लोकांना पण तो मूर्ख बनवतो आहे ॲक्च्युली की पाचशे साठ देणार, दोनशे साठ वेगळं देणार, तीनशे पाचचं वेगळं देणार. अरे पण तू कसं देणार? एखादं शॅम्पल फ्लॅट आम्हाला म्हणून दाखवलंच तू, फ्लॅट दाखवल्याशिवाय आम्ही कसं का तुझ्यावर बिलीव करणार? आई कोण, बाप कोण, नवरा कोण, मुलगा कोण, आम्हाला माहितीच नाही ते कोण बनवणार प्रोजेक्ट आमचं. आणि जर याच्या जर असे घोटाळे आहेत आणि जर आमचं प्रोजेक्ट नंतर थांबलं गेलं त्याला जबाबदार कोण? प्रशासन आहे का? प्रशासन पुढे येतच नाही. आता कितीतरी तुम्ही बघितले असेल मुंबईमध्ये कितीतरी बिल्डिंग्स रखडलेले आहेत, प्रकल्प त्यांचे थांबलेले आहेत. त्याला काय प्रशासन त्याला उत्तर देतं आहे का काय? त्यांचं भाडं नाही मिळत, लोकांनी आत्महत्या केलेली आहे. हे तर गांधीनगरमध्ये बघा तुम्ही, धोबी घाटामध्ये लोक अक्षरशः बेघर आहेत.
काय केलं त्यांच्यासाठी प्रशासनने? नंतर तुम्ही जागे होता लोकांचे जीव गेल्यानंतर. प्रशासनाला मी तर बोलते आत्ता जागा व्हायला पाहिजे आणि जो आमचा थ्री के वन लागलेला आमच्या जिजामाताला तो काढला पाहिजे आणि आम्हाला जसं धारावीचं प्रोजेक्ट झालं आहे त्या पद्धतीने आम्हाला घरं मिळाली पाहिजेत. मी प्रशासनाला आव्हान करते, आमच्या जिजामातामध्ये त्यांनी लक्ष द्यावं आणि हे जे बिल्डरची जी दादागिरी चालली आहे ह्याच्यावर आळा घातला पाहिजे.
सर, कहीं जगह पे ऐसा है कि बिल्डिंग बना के खड़ी कर देते, उसके बाद बोलते हैं आप वहाँ शिफ्ट हो जाओ तब हम आपका तोड़ेंगे। तो हमको भी ऐसे ही चाहिए कि एक जगह बिल्डिंग बन जाए, हाँ, ट्रांजिट नहीं चाहिए, डायरेक्ट बिल्डिंग बन जाए जिसमें हम लोग शिफ्ट हो जाए बी डी डी चाल की तरह, कि जैसा हमको बिल्डिंग चाहिए, जैसा आप देना चाहते हैं हमको, उस तरह का आप एक बिल्डिंग खड़ी करो और हमको उधर शिफ्ट हो। हमको ट्रांजिट भी नहीं चाहिए, ट्रांजिट में तो सर हम रह नहीं पाएंगे क्योंकि हम इतनी बड़ी जगह यूज़ कर रहे हैं।
दे दो फिर हम खाली करेंगे, पहले आप घर बनाओ फिर हम खाली करेंगे।
हमारा नीचे रूम है, नीचे टॉयलेट बाथरूम है, नीचे पानी है, ऊपर रूम है, ऊपर टॉयलेट बाथरूम है, साढ़े तीन सौ की जगह ऊपर है, उसके ऊपर है। हम इतनी बड़ी जगह यूज़ कर रहे हैं, ट्रांजिट में हम नहीं रह पाएंगे। हमारी ये ओन जगह है जो है,
ठीक है, ये आपकी डिमांड है.
ये हमारी डिमांड है। एक बिल्डिंग बना के तैयार करो, उसमें हमको शिफ्ट करो, जैसा हमारे को घर चाहिए। पाँच सौ साठ।
हां, दुसरी गोष्ट अशी की आता ज्या लोकांना अगोदरच्या नऊ लाख रुपये भाडं देऊन त्यांना ह पाठवून दिलं आहे की बाबा तुम्हाला तुमची डेव्हलपिंग होईल, तुम्हाला घरं मिळतील, बिचारे गरीब होते, त्यांनी पटापट आपलं ॲग्रीमेंट केलं आणि गेले. आणि आता उरलेल्या लोकांना हा काय म्हणतोय की मी तुम्हाला एस आर एच्या थ्रू, आता लोकांची मागणी झाली ना की एस आर एमधून भाडं आलं तर आम्ही खाली करू. आता एस आर ए तुमका भी एस आर ए से भाडा दूंगा और फिर तुम लोग खाली करो. आता मी म्हणते की एस आर एमधून तू भाडं कसं देणार? जर तुला प्रोजेक्ट करायचं होतं, तू ॲग्रीमेंट करायची होती, तर तुझं प्रपोजल एस आर एला सबमिट करायला पाहिजे होतं, ते तू सबमिट केलं नाहीस, काही नाही. आणि आता राहिलेल्या लोकांना तू म्हणतोस की एस आर एमधून भाडं देतो. ही सगळी चिटिंग चालू आहे सर, ही चिटिंग नको. उरलेल्या लोकांना तू कोणत्या माध्यमातून तू एस आर एचं भाडं देतोस? एस आर ए कशी ॲग्री होईल? एस आर एला तू प्रोजेक्टच सबमिट नाही केलं आहे, तू स्वबळावर सगळं तोडलं आहेस, स्वबळावर तू गुंडांना आणून तोडून लोकांना म्हणजे ध- धमकी देतोयस. काही लोक तुम खाली नाही करेगा ना, तुम्हाला लाईट बंद करेगा, तुम्हाला पाणी बंद कर देगा, गटर तुम्हाला बंद कर देगा, हे सगळं अशा गोष्टी झाल्या. आणि काही लोक तर घरात नसताना, कुठे बाहेर गे- गेलेले असताना त्यांची घरं तोडलेली आहेत. म्हणजे अपात्र घरं आहेत, काय आहे, लोकांनी घरी नाही, संमती नाही, नाही साईन केली, अशा लोकांची घरं त्यांनी तोडलेली आहेत. त्याला जबाबदार कोण? प्रशासनासाठी काय करेल?
सर, हमारा घर गटर लाइन में है, वहाँ पीछे से ब्रिज जा रहा है. तो अभी कुछ दिन पहले बी एम सी के कुछ ऑफिसर आए थे, वो बोलते हैं एक हफ्ते में खाली करो, नहीं तो ज़बरदस्ती खाली करवा देंगे. जबकि जो है हमारा दस मीटर से अंदर ही है, दस मीटर में जा रहा है ब्रिज, जो भी है उन्होंने मापे दस मीटर का है. एक मैटर ये है और एक मैटर है कि मेरे घर का एक नंबर बी एम सी की गलती है, सोसाइटी की गलती है, किसकी गलती है, उन्होंने मंदिर में उसको जंपिंग कर दिए हैं, जबकि हमारा बीस पच्चीस साल का नंबर है वो, और अभी दो साल पहले ही उन्होंने ये करके रखे हैं. तो अभी और भी ऐसे कितने सारे नंबर हैं जो उन्होंने निरंग कर दिए हैं.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
ह्या ह्या इथले आमदार आहेत आमचे, सर, दुसरा टर्म आहे त्यांचा की इकडे लक्षच नाही सर त्यांचं. आदित्य ठाकरे साहेब आहेत.
तुम्ही त्यांच्यापर्यंत संपर्क केलेलात, पत्रव्यवहार केलेलात?
हो ना, मी ट्विट पत्रव्यवहार नाही, ट्विट केलं आहे मी. पत्रव्यवहार तर केलेलंच नाही, ट्विट केलं आहे.
नाही, पत्रव्यवहार पण झालं आहे, सर्व सर्व झालं
पत्रव्यवहार आमच्या सोसायटीच्या माध्यमातून झाला आहे आणि मी पर्सनल ट्विट केलं आहे त्यांना की ट्विटचं पण मला उत्तर नाही भेटलं आहे आणि पत्रव्यवहारचं उत्तर नाही भेटलं आहे. ॲक्च्युली मला असं वाटतं आहे की आदित्य ठाकरे साहेब इथे येतच नाहीत आणि त्यांच्या आशीर्वादाने होते की काय असं वाटतं आहे आम्हाला हे.
नाही, पण त्यांचं म्हणणं की त्यांचं मध्यवर्ती कार्यालय आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत आम्हाला भेटा, आम्हाला संपर्क साधा, असं ते आवाहन करतात नेहमी.
हो ना सर, पण आम्ही करतोय त्यांच्याबरोबर संपर्क, पण ते काय म्हणतात तुम्ही बिल्डरच्या माध्यमातून जे काय व्यवस्थित चालले ते करा. आता मी कोणाचं नाव घेत नाही सर, कारण का भेट हो तक्रारी सांगितलेत ना, हां तक्रारी सांगितलं.
मग या तक्रारी त्यांना सांगितल्यात का?
आणि दुसरं एक आहे सर, इथे हा इथे जो मुद्दा आहे पाण्याचा आहे, सर्व आहे, पण इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे चोऱ्या व्हायला लागल्यात इथे. ह्या ह्याच्यामध्ये चोऱ्या गर्दुल्ले यायला लागलेत, आमच्या आई बहिणींना धमकी मिळते, प्रॉब्लेम होतो आहे. ह्याचा जो आपण म्हणजे एक एन सी पण आपली वरळी पोलीस स्टेशनला घेत नाहीत, प्रशासन दखल घेत नाही सर याचा. मग त्यासाठी जर हे प्रॉब्लेम असे होत असले तर मी माझ्या म्हणजे संपूर्ण नगराच्या वतीने जर जर असं असेल तर मोठं आंदोलन घेतलं जाईल सर इथे, आणि मोठ्या प्रमाणात महिला आमच्या भगिनी उतरतील आणि त्याचा आउटपुट तुम्ही प्रशासनाला सांगा की बाबा जर हे उग्र झालं, आता शांत आहे आम्ही, समुद्र जेव्हा शांत असतो ना सर तेव्हा व्यवस्थित असतो, जेव्हा उग्र रूप घेतो ना तर चांगले चांगले अस्तित्व मिटून टाकतो, तसं आमचं आहे. आम्हाला आमच्यामध्ये राहून द्या आणि आमच्या पद्धतीने आम्हाला काम करून द्या सर. आणि जे पण आहे तुमच्या माध्यमातून इथनं आलात त्यां आणि आमचे ब्रिजेशजी दोन शब्द बोलताय प्लीज.
सर. आता तुम्ही विचारलं की स्थानिक आमदारला भेटलं नाही, तर मी सोशल मीडिया त्यांच्या ट्विटवर पण हे बघा, तुम्ही बघू शकता, स्थानिक आमदार, housing minister, C M Devendra Fadnavis, Ajit Pawar हे सर्वांना मी ट्विट केलेले आहेत आणि सर्व डिपार्टमेंटला आम्ही सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे, तरी पण सर अजूनपर्यंत काही कारवाई झालेली नाही. मला असं आहे की तुमच्या माध्यमातून आता तरी आम्हाला गरिबांना न्याय भेटायला पाहिजे अशी माझी विनंती आहे तुमच्या.
सर, मेरा कहना ये है कि यहाँ देखा जाए तो आज सेवेंटी वन के बाद से जब से इस कॉलोनी बसी है, आज आज सत्तर सत्तर साल तो एटलीस्ट हो ही गए होंगे, साठ सत्तर साल। इसके बाद आज जब डेवलप का आया है मौका, आज सारी पब्लिक बड़ी उत्सव है कि हमारे एरिया में डेवलप हो रहा है, हमको भी एक अच्छा घर में रहने का मौका मिलेगा और हम भी एक अच्छी जीवन इसमें निकालेंगे।
लेकिन सर आज हमारे साथ बहुत गलत हो रहा है, क्योंकि जो बिल्डर आया हुआ है उसका कोई भी नियम कायदा कानून के हिसाब से काम हो नहीं रहा है। दूसरी बात यह है सर कि यहाँ की जो सोसाइटी है, सोसाइटी वाले अपने बंदों को, अपने लोगों को, चाहे वो थर्ड पार्टी हो या उसका घर ही नहीं हो, उसके नाम से जाली पेपर बना के दूसरे का घर उसके नाम पे ट्रांसफ़र करके बी एम सी से पात्र करवा के दे रहे हैं, ओल्ड कस्टम हाउस से हाउस से काम करवा के दे रहे हैं। और मेरा कहना है कि ये सर, अगर बिल्डर राइट पर्सन है तो उसको अपने बंदों को बी एम सी में बैठाने की क्या ज़रूरत है, ओल्ड कस्टम में बैठाने की क्या ज़रूरत है। उनके बंदे वहाँ बैठ के बाकायदा काम करवा रहे हैं। और जो तीसरा पार्टी है जिसका कि कुछ है ही नहीं, वह उसके नाम का सारा कुछ पेपर बन रहा है। तो मेरा कहना एक ही है कि आज जो है बेइंतहा धांधली हो रही है। मेरे प्रशासन से यही रिक्वेस्ट है कि आप जागो, हम गरीबों के लिए आप आवाज़ उठाओ और हमको हमारे हक का घर चाहिए।
वक्त तक जी साउथ में सोसाइटी के बंदे बैठे हुए थे, काम कर रहे थे।
क्योंकि और दूसरी बात ये कहने के लिए आज बोलेंगे, अगर आज साइन करोगे तो पाँच सौ साठ का एरिया मिलेगा, बाद में करोगे तो तीन सौ पाँच का एरिया मिलेगा। इसका क्या मतलब होता है?
बार बार नोटिस आ रहे हैं सर डराने के लिए, हमारे घर पे नोटिस भेजे जा रहे हैं बार बार.
इसका क्या मतलब है? इसका मतलब क्या है? और आप जो नोटिस भेज रहे हो वो नोटिस आपका राइट नहीं बनता है भेजने का, वो एस आर ए का राइट बनता है। हमको डी सी आर के तहत थर्टी थ्री नाइन की स्कीम में हमको हमारा घर बना हुआ चाहिए।
हे वरळी Jijamata Nagar परिसरातील रहिवासी होते. महिलांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया सांगितल्यात. हास्यास्पद गोष्टी आहेत. विकासकाकडून, प्रशासनाकडून योग्य दखल घेतली जात नाही आहे. इथे फसवणूक होते, सणसणीत आरोप केले जात आहेत. महाराष्ट्र शासनाला जाग येईल का? सरकारमध्ये बसलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या विषयाकडे वैयक्तिक लक्ष देतील का, हे पाहावं लागेल का? या जिजामाता नगरमधील रहिवाशांना पुन्हा कुठेतरी फसवणूक होऊन त्यांची आणि ही पुन्हा त्यांची घरं त्यांना न मिळणं असे कुठले तरी प्रकार होणार आहेत का? मुंबईत असे अनेक पुनर्विकास प्रकल्प, S R A S R A प्रकल्प घोटाळ्यांमुळे रखडलेले आहेत. Jijamata Nagar या परिसराला पुन्हा हे कुठेतरी घोटाळ्याचंच वळण लागणार आहे का, हे आगामी काळात आपल्याला नक्कीच पाहावं लागेल. मुख्यमंत्र्यांनी आणि गृहनिर्माण मंत्र्यांनी देखील यावरती लक्ष दिलं पाहिजे, पोलीस प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. विकासकावरती देखील सणसणीत आरोप केले जात आहेत, कुठेतरी दादागिरी केली जाते असं महिला सांगतायत. याची पूर्ण छानबीन झाली पाहिजे, याची तपासणी झाली पाहिजे, यावरती योग्य ती कारवाई देखील झाली पाहिजे. संबंधित लोकप्रतिनिधींनी देखील यावरती आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.